रजनी विलास कुकडे. मी उमा बिल्डिंग, उमा दोनशे सहा, महालक्ष्मी नगरमध्ये राहते. आमच्या इथे देवीच्या मंदिरामध्ये, क्लब हाऊसमध्ये Bodify acupressure machine machine आहे आणलेलं. दहा दिवसाचा कॅम्प आहे आणि खूप सुंदर ट्रीटमेंट चालू आहे. इथले जे आमचे आमच्यासाठी जे ट्रीटमेंट देत आहेत ती सेवा खूपच चांगली देतात, अगदी प्रेमळ आहेत. आम्ही जितके प्रश्न विचारू ते सगळ्यांची उत्तरं व्यवस्थित देत आहेत. आणि माझी पाठ खूप दुखायची, कंबर खूप दुखायची आणि माझी मानही खूप दुखत होती. अशा सगळ्या बऱ्याच तक्रारी सांगितल्यानंतर त्यांनी आम्हाला त्याप्रमाणे मला ते ट्रीटमेंट देत होते आणि मला खूप फायदा वाटतोय त्याचा. आता तर दहा दिवसात आणि आठ दिवसात मिळणं जरा कठीण आहे, पण त्यातल्या त्यातही मला खूप चांगलं वाटतंय. मला मणक्यामध्ये गॅप आल्यामुळे, मणके सरकल्यामुळे एस झालाय माझ्या मणक्याचा, त्यामुळे माझी कंबर दुखणार हे मला समजतंय. तरी पण थोडंसं मनाची स्वभाव असतो आपला की आपल्याला आज नक्की बरं वाटणार आहे असं आपल्याला वाटतं आणि हळूहळू बरं वाटतंय. आणि आम्ही उद्या बुकिंग करणार आहोत. माझी मुलगी मशीन घेणार आहे. माझे मिस्टर पण इथे ट्रीटमेंट घेतात, त्यांनाही पुष्कळ बरं आहे. त्यांना व्हेरिकोज वेन्सचा त्रास होता, तो पुष्कळ बरा झालेला आहे आणि तो ह्या ट्रीटमेंटनीच बरा होणार आहे अशी आमची पण खात्री आहे. आपण मनाला सांगितलं की त्याला मनाला ऐकावंच लागतं, त्यामुळे आपणही थोडंसं मनावरती प्रेशर असं नाही, पण आपल्या मनाला आपण सांगायचं की तुला लवकर बरं व्हायचंय, तुला लवकर बरं व्हायचंय, तू बरा होणारच आहेस, तू पूर्ण बरा होशील. अशी आम्ही जेव्हा त्याला पॉझिटिव्ह एनर्जी देतो तशी त्याला ती ऐकावंच लागतं आपलं. तर तसा पण मी प्रयत्न करते आहे आणि मी खूप खुश आहे, मला खूप छान वाटतं आहे. आणखीन शेवटी ठेविले आनंदे तैशीचे राहावे. माझं आता सत्याहत्तर वय आहे, तर ह्या सत्याहत्तराव्या वर्षी मी अजून काय अपेक्षा करावी, परंतु प्रत्येक माणसाला शेवटपर्यंत स्वतःच्या पायाने टॉयलेटला जाता आलं पाहिजे, स्वतःच्या उजव्या हाताने जेवता आलं पाहिजे. कारण डावा हात डाव्या हाताचं काम करतो, उजवा हात उजव्या हाताचं काम करतो. त्यामुळे आपल्याला तसं करता आलं की आपल्याला आनंद वाटतो आणि आनंदाने जगण्यामध्येच आपल्याला काहीतरी जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटतं. असं माझं जीवन खूप आनंदात चालू आहे. माझी मुलगी, माझ्या मुलीने तिच्या शेजारी मला राहायला आणलंय, त्याच्यापेक्षा काय भाग्य असू शकतं. मी खूप भाग्यवान आहे आणि या मशीनचे मला खूप फायदे झाले.